जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, या ठिकाणी महा dbt पोर्टल या ठिकाणी शेतकरी बांधवासाठी या ठिकाणी सुरळीत करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये जर आपल्याला आता <clears throat> जे बांधव या ठिकाणी या महाडीबीटीवरच्या, तर त्या महाडीबीटीवरच्या योजनेसाठी जर शेतकऱ्यांनी अर्ज केलेले असतील तर ते मित्रांनो तुमचे अर्ज अगोदरचे दोन लाख अर्ज या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांचे सर्वच अर्ज या ठिकाणी ग्राह्य धरण्यात आलेले आहेत. परंतु तुम्हाला जर काही नवीन जर अर्ज करायचे असतील, त्याच्यामध्ये कडबा कुट्टी असेल, पेरणी यंत्र असेल, ट्रॅक्टर असेल, फळबाग लागवड असेल, त्याच्यानंतर तारेचं कुंपण असेल, त्याच्यानंतर आपलं मोटार असेल, पाईप असेल, पाईपलाईन असेल, अशा सर्व गोष्टी या ठिकाणी महाडीबीटीवरती मिळत असतात. तर त्याची सुरळीत साईड या ठिकाणी कालपासून सुरुवात झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आता महाडीबीटीवरती जर तुम्हाला काही जर करायचं असेल तर या ठिकाणी फार्मर आयडी म्हणजे ॲग्रिस्टिक कंपनीकडून या ठिकाणी आपल्याला फार्मर आयडी बनवून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती तुम्ही जावा आणि मित्रांनो याची तीस तारीख ही शेवटची तारीख असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही तारीख वाढवून मिळणार नाही, कारण मित्रांनो जानेवारीच्या आसपासून या ठिकाणी आपण फार्मर आयडी काढतोय, त्याच्यामुळे ऐंशी टक्के काम किंवा नव्वद टक्के काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आता तारीख वाढण्याचे मित्रांनो चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपलं फार्मर आयडी काढा. तुम्ही जर फार्मर जर आयडी नाही काढला तर या ठिकाणी तुम्हाला महाडीबीटीवरती अर्ज करता येणार नाही, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर तुम्ही जो काही विमा क्लेम करता, प्रधानमंत्री फसल विमा योजना असेल, तिथे पण या ठिकाणी तुम्हाला फार्मर आयडी या ठिकाणी बंधनकारक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या कामासाठी जर लोन हवं असेल, मग तो गृह कर्ज असेल, बँक कर्ज असेल, शैक्षणिक आपला कर्ज असेल किंवा आपलं सोसायटी असेल, तर ते सोसायटीमध्ये पण मित्रांनो या ठिकाणी आपला चालू बाकी करण्यासाठी किंवा इतर कर्ज उपलब्ध करून घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला फार्मर आयडी काढणे हे गरजेचं आहे. तर जास्तीत जास्त बांधवांनी या ठिकाणी फार्मर आयडी काढून घ्या, आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जावा आणि फार्मर आयडी या ठिकाणी काढून घ्या. आणि या फार्मर आयडीच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही महा dbt असतील, या महा dbt शासनाचे जेवढे काय स्कीम असतील तर त्या स्कीमचा तुम्ही या ठिकाणी फायदा घेणार आहोत आणि त्याच्यामुळे आपल्याला फार्मर आयडी काढणे हे बंधनकारक आहे. तरी सर्वात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या ठिकाणी फार्मर आयडी काढा असं या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.